हो. अरे पहिले कुठेच नव्हते रे काही, चंद्र सूर्य तारा रे नाही, अरे अवघे शून्य होते ते पाही, ते रे कानोबा ते रे ते. पूर्वी सृष्टीची उत्पत्ती कशी झाली महाराज म्हणतात, कुठंच काही नव्हतं, मायारूपी स्त्री निर्माण झाली आणि त्या स्त्रीपासून ह्या सृष्टीची उत्पत्ती झाली म्हणतात महाराज. अरे ती मुळची रे करण कुमारी, तिचा बाप तो रे ब्रह्मचारी, तो जन्मला तिचे उदरी, ऐशी नवल झाली रे परी. बघा महाराज अगदी सुंदर सोंग काढून आता पुढे आलेले आहेत. मग किती जोरात ऍक्टिंग केली, किती केली, पण हौशी नवशी आषाढी दिंडी सोहळ्यात कितीतरी वारकरी असतात. काय असतात? रूप पाहता लोचनी, चला दारूच्या दुकानी, तो व्हा विठ्ठल बरवा, किती घ्यायची तेवढी हितच ठरवा. हो महाराज. म्हणून विचारी म्हाताऱ्याला सांगा कुठलं गाव करी, देव बोलाया लागला भानुला गाव माझा जेजुरी, बोलाया लागला भानुला गाव माझा जेजुरी.
देव बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी.
जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा,
निवळ म्हातारा, निवळ म्हातारा,
हातात काठी खांद्यावर कमळा, कानान भैरा,
कानान भैरा, कानान भैरा,
डोक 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 मान हलती दाढी पांढरे. बोलाया लागला भानुला गाव माझा जेजुरी, बोलाया लागला भानुला गाव माझा जेजुरी.
देव बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी.
अरे तिने बापाची दादुला केला, कोण म्हणे रे वाईट ह्या बोला, अरे तो तेशी शिवला नाही, वांज गर्भीन रे झाली पाही. मायारूपी श्री निर्माण झाली. ती काय म्हणते? आय बापाची लेक लाडकी बसली र नायाला, सात समुद्राचं पाणी लागत बाईच्या आंघोळीला, सात समुद्राचं पाणी लागत बाईच्या आंघोळीला,
सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला. सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
आय बापाची लेक लाडकी बसली र नायाला, आय बापाची लेक लाडकी बसली रे नायाला. सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला. सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला. सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
आकाश धरतीची शिवली चोळी येईल उराला. आकाश धरतीची शिवली चोळी येईल उराला. सात समुद्राचं पाणी लागत बाईच्या आंघोळीला. सात समुद्राचं पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला. सात समुद्रात पाणी लागत बाईच्या आंघोळीला.
हो हो. तिने बापाजी दादूला केला, कोण म्हणे वाईट ह्या रे बोला. मगाशी जुगलबंदी चालू असताना महाराजांनी जाता जाता एक उदाहरण दिलं, लक्ष लक्ष्मणासारखं असावं. काय म्हणले? आम्ही कर्नाटकात येत असताना ताण लागली आणि एका वस्तीवरती गेलो आणि त्या वस्तीवरती त्या पोरानं ताक प्यायला दिलं. म्हणजे ताक, नुसते ताक पिऊन भूक भागल का? जेवाय सुद्धा लागल महाराज, का नुसत्या ताकानं भागल? गडी भुक्याजून गेल्याला येताना गाव वाटायला लागला, सुंदर मंडप मारलेला, लोक जेवाय बसलेली. मला म्हणला, बुवा लगा भूक लय लागले, जेवायचं आहे. मी म्हणलं जीव माणसं जेवायला लागली, ती म्हणलं काय अडचण आहे? अहो हे ज्या नादाला लागून त्या मंडपात जेवाय बसाय गेलो आम्ही. मंडपात जेवाय बसता बसता त्या गावातलं एक म्हातार लय बेरक होतं, आमच्या दोघांच्या मध्ये बसलं. आणि त्या म्हाताऱ्याने ह्याला विचारलं, पाहुणा कुठनं आला? काय म्हणलं? पाहुणा कुठनं आला? शिव म्हणला मुलाखंड आलो. काय म्हणलं? ही मुलाखंड आलो. ह्याचा नंबर संपल्यावर मला विचारलं, पाहुणा तुम्ही कुठनं आला? आता माझ्या सुद्धा विचार पडला, ह्यानं मुलाखंड सांगितलंय, आपण कुणीखंड सांगावं? म्या म्हणलं पाहुणा मुलीखंड आलोय. म्हातार लय वाईट होतं, ती चप्पल बघितली का? म्हणलं चप्पल हराम खोरानू, माणूस मेलय तेरावेच जेवण आहे आणि म्हणताय मुलाखंड आलो मुलीखंड आलो, काय खावं ह्याची तर अक्कल असली पाहिजे तुम्हाला. हा जेवाय बसाय आला इथं. हो आह फुका. अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. कुठं जायची गरज नाही, आई बापाची सेवा करा, सगळं तसं मिळेल तुम्हाला. काय म्हणतात? अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा. जगात देव नाही आई बापा सारखा.
जगत देव नाही आई बापा सारखा. जगात देव नाही आई बापा सारखा.
काशी केली मथुरा केली केली केली, काशी केली मथुरा केली केली द्वारका. जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
जगत देव नाही आई बापा सारखा. जगत देव नाही आई बापा सारखा.
हो, अरे तिने बापाची दादुला केला, कोण म्हणे रे वाईट ह्या बोला. अरे तो तियशी शिवला नाही, वांज गर्भिणी रे झाली पायी. कसं असतंय देवीदास, कुंकू लावून आल्यानंतर सुवासीन म्हणून घेतलं जातं ताटावर. जर कुंकू बिगर कुंकवाचं आलं तर ताटावर न उठवते ती. तुझ्या पाया पडतो मी, तू काय बोलू नको बाबा. हा, अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला.
ए भक्ती भारुडाला वाट माझी भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाट माझी भक्ती भारुडाला.
घरात निघायला उशीर झाला, डीजे डीजे, घरात निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला.
भक्ती भारुडाला वाट माझी भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाट माझी भक्ती भारुडाला.
ओ अरे आयशी व्याली सकळ सृष्टी, न पडता रे भ्रतार दृष्टी. अरे एका जनार्दनाच्या गोष्टी सद्गुरुमुखी रे बोलाविल्या. म्हणून आय बापाची लेक लाडकी. महाराज काय म्हणले, बसली र नाह्याला, तिच्या आंघोळीला सात समुद्राचं पाणी लागतं. कोणती आई बाप कोणती लेक कळलं तर भारूड. वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं. महाराज महाराज काय म्हणतात, अरे दुधामध्ये रे दूध प्यावे आपल्या आईच, इतर दुधाचं काही र करायचं इरजन टाकायचं, इतर दुधाचं काही र करायचं इरजन टाकायचं.
इतर दुधाचं काही करायचं इरजण टाकायचं, इतर दुधाचं काही करायचं इरजण टाकायचं.
दुधामध्ये रे दूध प्यावे आपल्या आईचे, दुधामध्ये रे दूध आपल्या आईचे. इतर दुधाचे काही रे करायचं, विरजण टाकायचं. इतर दुधाचं काही रे करायचं.
इतर दुधाचं काही करायचं, विरजण टाकायचं. इतर दुधाचं काही करायचं, विरजण टाकायचं.
धान्यामध्ये रे धान्य खावे गहून ज्वारीचे. धान्यामध्ये रे धान्य खावे गहून ज्वारीचे. इतर धान्याचं काही रे करायचं, भरडून खायाचं. इतर धान्याचं काही रे करायचं, भरडून खायाचं.
ए, इतर धान्याचं काही करायचं, भरडून खायाचं. इतर धान्याचं काही करायचं, भरडून खायाचं.